नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी बोलणार आहे ते म शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही काँग्रेस एकत्र येणार का, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता हा विषय पुढे याचं कारण असं आहे की नुकतंच म्हणजे एक दोन दिवसात पूर्वीच शरद पवार यांनी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं एक विधान केलं आणि त्या विधानामुळे खरी खळबळ उडालेली आहे. त्यांनी असं म्हणलेलं आहे की विरोधी पक्षात राहायचं की सत्तेमध्ये राहायचं ह्याचा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे. आता हे त्यांचं विधान हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं साहजिकच सगळीकडं त्यामुळं त्याची चर्चा सुरू झालेली आहे. बरेच दिवस ही चर्चा सुरू असती होती की अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस ही एकत्र येणार का, याबद्दलची बरेच दिवस चर्चा चालू होती. आणि शरद एकीकडं अजितदादा पवार आपली राष्ट्रवादी काँग्रेस अतिशय ताकदवान बनवत आहेत, मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडं ओ ओघ सुरू आहे लोकांचा, नेत्यांचा यायचा, आणि त्याच वेळेला ही चर्चा पुन्हा एकदा आलेली आहे. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी सातत्यानं अशी एक चर्चा चालायची की केंद्रामध्ये आत्ताचे जे सरकार आहे, एन डी ए सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं, त्या सरकारचं जर बहुमत आपण लक्षात घेतलं तर त्या बहुमतासाठी त्यांना काही खासदार कमी पडतात, तर त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस मोठी भूमिका बजावू शकते. आणि तसं झालं समजा तर सुप्रिया सुळे ह्या ज्या खासदार आहेत त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळू शकतं आणि त्यामुळं साहजिकच त्या एन डी एमध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी होऊ शकतो. राज्यातही तशाच पद्धतीच्या हालचाली होऊ शकतात आणि जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आत्ता शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोक आहेत ते सत्तेमध्ये सहभागी होऊ शकतात. आता प्रश्न असा आहे की मुळातच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या महायुतीमध्ये स्वतः भारतीय जनता पक्ष आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेला. दुसरा पक्ष आहे म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. मुळात ह्या तीन पक्षामध्ये सत्तेचं जी वाटणी आहे किंवा सत्तेचं जे एकूण वाटप चालू आहे त्याच्याबद्दलच वाद चालू आहे. म्हणजे विशेषतः अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, ते आमच्या खात्यांचा निधी पळवत आहेत किंवा आमच्या खात्यांचा निधी रोखून ठेवत आहेत अशी तक्रार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री करतायत. खुद्द आमदार तर करतायतच, त्यांच्या भागात निधी मिळत नाही, विकास निधी मिळत नाही, विकास कामं करता येत नाही अशी त्यांची तक्रार आहे. आणि हे भांडण अगदी म्हणजे रोज चालू आहे सारखं या दोन्ही पक्षामध्ये, म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये.
भारतीय जनता पक्षातही सगळं काय आलबेल अशातला भाग नाही, त्यातले अनेक नेते नाराज आहेत, आमदारही नाराज आहेत, फक्त काही बोलता येत नाही म्हणून ते गप्प बसले आहेत. कारण मुख्यमंत्रीपद सत्तेचा मुख्य भाग त्यांच्याकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्षाकडे, त्यामुळे ते गप्प बसले आहेत. परंतु एकूण काही सगळं ह्या सत्तेचं वाटप फार सुरळीत झाले असं दिसत नाही. सतत रुसवे फुगवे, सतत एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदेच्या बरोबरचे काही मंत्री नाराज आहेत, अशी सतत चर्चा सुरू असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर समजा ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा जर सत्तेमध्ये सहभागी झाली तर काय होणार? मग अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यातलाच वाटा त्यांना द्यावा लागेल. कारण आता हे दोन्ही पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे काही आपल्या वाट्याचं त्यांना काही द्यायला तयार होतील असं दिसत नाही. कारण आता फक्त एकच मंत्रिपद शिल्लक आहे राज्य सरकारकडं, याच्याशिवाय दुसरं मंत्रिपद आता सरकारकडे शिल्लक नाही. त्यामुळं हे समजा घडलंच असं, हे दोन्ही एकत्र आले तरी सुद्धा सत्तेची वाटणी कशी होणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. स्थानिक पातळीवर सुद्धा अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दोन गट आहेत त्यांच्यामध्ये तसं काही फार मोठं सख्य अशातला भाग नाही आणि ते सख्य नसल्यामुळेच ह्या दोन फळ्या झालेल्या आहेत. आता उदाहरणार्थ जर म्हणलं तर राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवारांच्या नेतृत्वाखालची आहे त्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंतराव पाटील. त्या जयंतराव पाटील आणि अजितदादा पवार ह्यांचीच स्पर्धा त्यांच्या पक्षामध्ये होती पूर्वी, आणि आता ते जर हे पुन्हा दोन्ही एकत्र आले तर मग ही स्पर्धेचं ह्या काय होणार? जयंतरावांचं स्थान त्या पक्षामध्ये त्या नवीन सगळ्या त्या घडामोडीमध्ये किंवा एकूण नवीन सगळ्या रचनेमध्ये काय राहणार हा पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होणार आहे. पाहूया काय होते ते, पण निदान आत्ता तरी चर्चा.